पिहू खाऊ नको, तू खाऊ नको, ए, त्याचं उष्ट खाऊ नको, खाऊ नको. त्याला नवीन माणूस दिसतोय, बघतोय का. गुड मॉर्निंग सर्वांना. आमच्या आप्पाने आज नवीन कुत्रा आणलाय. तो कुत्रा द्यायचा आहे जिंतीला आणि उद्या जाणार आहे आम्ही जिंतीला. तर चला आज सकाळ सकाळ पहिली पोटोबा नंतर उठवा, म्हणजे नंतर काम. आज मला लिहायचे आहे स्क्रिप्ट. आणि हा आज सगळ्यात महत्त्वाचं, आज आपला एपिसोड आला आहे बिग बॉसचा. जर तुम्ही बघितला नसेल तर पटकन जा फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनल आणि बघा पार्ट टू बिग बॉस. पिहू तुला कुठं नेऊ? तिकडे नेऊ आहे. काय आहे? मेहंदी कशाची आहे ग? टोमॅटो चटणी द्या. पिहू म्हणते माझ्या हातावरती मेहंदी काढा म्हणून रडायला लागले होते. हाय ना पिहू? बघू मेहंदी दाखव दाखव. अयो किती भारी काढली या. नवरी झाली आमची पिहू. पिवड्या हो मांजर. <laughs> औ काय ग पिहू, मेहंदी दाखवते वय. आंघोळ केली का? कुत्र वरडायला लागलं बघ. कशाला आणलंय काय माहिती आपण, हे कुत्र लागलं वरडायला. काय रे का ओरडतो? मी कालच्या व्हिडिओच्या कमेंट वाचल्या. पिहूला नीट ठेवत नाही, कृष्णाला नीट ठेवत नाही. परत वांग्याची रेसिपी पण सांगितली भरताची कोणीतरी कुठल्या ताईने. छान वाटलं तुम्ही एवढं सारं सजेशन करता, पण अफसोस की ह्या सगळ्या गोष्टी मी पूजाला सांगून सांगून थकलोय, समजत नाही. ऐकत असेल परत बोंबला. पूजा पूजा नका आज नाही झोपली, कुठे गेली पूजा? पिवड्या चल चल बाबू, पिहू चल या. लका इथं पण नाही, कुठे गेली? मग हाय का झोपलेले? चाललंय का व्हॉट्सअप? बरं नाही बाबू, झोप झोप झोप. त्याच्या आईला माझं चुकलं तुम्हाला उठून. झोपा झोपा निवांत झोपा. रिचार्ज टाकलाय वायफायचा. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय रील्स बनवण्यासाठी. आम्हाला एक रील्सचं कॉन्ट्रॅक्ट भेटला आहे ॲड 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 बनवण्यासाठी. आपण मग अशी त्या कुत्र्याला आंघोळ घातली होती. आंघोळ घातली साबण लावून खसा खसा कुत्रं लुळून आले का कसलं झाले.
काय कुठून आले का? तर मित्रांनो आत्ताच मी बाहेर गेलतो ॲड बनवण्यासाठी, तुम्हाला सांगितलंच, आणि ॲड बनवून आलोय. दोन तास झालं बाहेरच आहे मी. आता जेवण करायचं या. आणि कृष्णा आलाय, पण आल्या आल्या मोबाईलमध्ये घुसून बसलाय. कृष्णा काय आहे रे बाबा मोबाईलमध्ये? होय रे कृष्णा, आ काय मोबाईलमध्ये अभ्यास करायचं कळतं का तुला? ए तात्या, शाळेत गेलता? काय बनवलंय पूजा एवढा झमझमीत वास येते या?
मास.
मास बनवले तर? अरे वा, गणपती उठलं की लगेच माशा होता म्हणला.
तुम्हाला काय,
श्रावण गेला, गणपती गेलं, आता नवरात्र आलं, तवर तर मधल्या मधल्या गॅप मध्ये हाणून घेते किलो किलो मास.
तुम्हालाच लागतं जास्त करून.
घाल माझं नाव तुझं गाव, वा ग वा, चल वाढ. अजून मी काहीतरी कमेंट वाचत होतो मित्रांनो की किती खातो हा, अरे काय खाल्लंय मी, उलट मी खाण्याला मरतो, त्याच्यामुळं मी असा लुकडा झालो या. नाहीतर दुसऱ्याच्या बायका बघा काहीतरी चांगलं चुंगलं करून खायला घालतात. मी काय करतो, आपलं काम करत बसतो, बारा वाजल्या की एखादा मी तुम्हाला शूटिंगचं फुटेज दाखवतो, त्यानंतर डायरेक्ट तीन वाजताच, आणि ते लगेच मी काहीतरी खाऊन आलेलो असतो, लगेच तीन वाजता मी परत खायला जाताना मी शूटिंग करत असतो. तुम्हाला वाटतं हे तुम्हाला लगेच दिसतं म्हणून तुम्हाला असं वाटतं की हे लगेच खायला जाते, तसं नाही, त्याच्यामध्ये टाइम गेलेला असतो भरपूर. त्यामुळे तुम्हाला वाटतं मी लय खातो, लय खात नाही, नाही खात, खायलाच कमी पडतं. आता आता सात वाजल्या संध्याकाळच्या, आता खायला चाललंय काहीतरी, भुका लागते तर आता काय माणूस आहे म्हणल्यावर लागणार की भुका. पण पूजा काहीतरी व्यवस्थित बनवून देत नाही मला, बघतोच त्याच्याकडे, थांबा. आता आम्ही चाललोय बाहेर, थोडंसं काहीतरी म्हटलं खाऊन यावं, कारण सगळे टेन्शनमध्ये, मी पण टेन्शनमध्ये, एक विषय झाला, सागर पण टेन्शनमध्ये, त्याचा आणि त्या सुट्टीचा विषय झालाय. तर चला म्हटलं बाहेर जातो, काहीतरी सागर पण फ्रेशमध्ये खायला घालतो, मी पण फ्रेश होतो. तुला यायचं का?
काय खायचं आहे?
मी काय खाऊ, तुला यायचं का तेवढं सांग.
हा.
जा कपडे घाल चांगली चांगली, नट थट व्यवस्थित पोरीला पण कर, घेऊन चल, इद्रेवन येऊ नको, जा ना
पिवड्या चल ग.
जा पाटकीने एका मिनिटात आवरलं पाहिजेत. ए चल, तुला यायचं काय? ए खेकड्यावानी का तसा पसरला, चल की.
हा चल.
शाळेत गेलता का आज?
हा, पप्पाचा बर्थडे ती बनवतो रात्री बाराला ठेवा.
हा हा चल चल, बारा वाजता चला
मला हॉटस्पॉट दे.
चल की, लय अर्जंट आहे का? झोपताना बनव की. बाराला ठेवायचं आहे का झोपायचंय तुला?
झोप लागते, मेन टायमिंगला झोप लागते कामाच्या.
मी उठावतो की अलाराम लावतो, डीजे लावतो, तुला टेन्शन घेऊन चल.
हो. का गवत?
काय पण कर, तिखट कमी कर, कळलं का? रातभर उठावं लागतंय मला.
अं, का हुलग करू का हा, मूग करू?
हा ई असलं असलं गावात कर हे.
गवत आहे कांद्याची.
ते काय का असा ना, तिखट कमी टाक. हो आलोच माघार तुला खायला घेऊन. हा ए हा कर. तुला काय आणायचं का? ए तुला यायचं का? नको ना, बर ठीक आहे. काय आता नको म्हणला केला का? चल कृष्णा पिझ्झा कुठे भेटतो बाबू इथं? हा मॉल मध्ये.
मॉलमध्ये.
आणि आईस्क्रीम?
आईस्क्रीम आईस्क्रीम
हा आणि पाणीपुरी?
पाणीपुरी
हा लका सगळं आड माहितीत लका तुला. को- कोणी माहित करून देत रे एवढं तुला?
नाही.
हा कोल्ड्रिंक कुठे भेटते?
पाणी
हा स्टिंग स्टिंग
तीन दुकानात.
दुकानात भेटते का? खाऊन आला रे तू, सगळं दातात अडकून बसले. पाणी प्यायचं का नाही? हा आता काय खायला आलोय आपण?
नाही मी आपण गोलगप्पे.
गोलगप्पे. वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. गोलगप्पे पहिल्यांदाच ऐकलं. गोलगप्पे म्हणजे काय रे?
दिल्लीला
हा, भाऊ दिल्लीला गोलगप्पे भेटतात. व्हिडिओ मध्ये व्हिडिओचा असर बारामतीत आणू नको. चला आता इथं आलोय नाश्ता हाणायला. सगळ्यांना सांगितलं मंचुरियन. हो लय माग बसतो, उचलून न्या त्याला पुढे. इकडेच ये, इकडे इथे येऊन बस पुढं. हे दगड आणून उचलून इकडे पुढं. हा मग काय?
हो नाही, दगड आहे दगड.
हा उचलून आण. अडीचशे. आता मंचुर काय रे हे?
मोमोज.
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 काय मऊ मऊ लागतं का?
हा मोमो.
ए कृष्णा उचल तुझा मऊ मऊ.
गरम आहे पण खूप.
ओके thank you bye साहेब. या या या, thank you. Okay आपल्या इकडे मंचुरियन पण आलेले आहेत. आता आपण ओढूया खापाखप. बाळा पोळण पोळण पोळ दमाने का, तुझंच आहे सगळं, ठीक आहे. हा कृष्णा मम्मीला पार्सल घेतलेलं कुठे? तो खाल्लं काय? हे मम्मीचं खातो काय कुठे खरं सांग. आलं आता पूजाला आम्ही पार्सल घेऊन आलोय. पूजा अयो पिवड्या तुला मी खाऊ आणलाय बाबू. पिवड्या खाऊ आणलाय, खाऊ खाऊ आणलाय. चल बाबू चल इकडे इकडे चल. पूजा ओय
नाही का हो?
फोनवर तर बोल नाही तर कार्यक्रम तर कर. तुला खायला आलो, पोरग खातंय बघ, तिथं पण खाल्लंय ह्याने.
तिकडं पेटी देते कृष्णा.
काय आलंय काय आहे?
काय आणलंय रे?
काय शंभू कृष्ण काय खाऊ दे. लेकरांनी खाल्लं काय ना आपण खाल्लं काय?